अण्णा गाड्याच्या काढा एक कुठे गणा.
नमस्कार मंडळी, आपण आहोत अक्षर मानवच्या चहा पार्टीमध्ये. इथं आम्ही सगळे मित्र मस्तपैकी मांडपाचं काम चालू आहे मोठ्या कार्यक्रमाचं.
ए एक दिवशी आणखी त्यांना.
तर या कार्यक्रमात आम्ही असं चहा मस्त केलाय आणि स्पेशल चहा ह्यो परात चहा, परात उकळी चहा नावाचा चहा बनवलाय आबा सरगर यांनी. हे आमचे अ, मुखी आहेत बघा. आम्ही सगळे नक्षलवादी लोक आहे. <laughs> असे जंगलात येतो आम्ही कधी कधी आणि मस्त चहाची
ए डिग्री आहे डिग्री
तुला कसा लांब पुळ.
पार्टी करतो.
देशील काय बघ.
काय केस नाही ते करीत.
<laughs> अरे गॅस का चालू आहे,
मस्त.
बस बस बस.
बंद कर की.
अरे इथे काढून ठेवला.
ए, यांना दे की बापू.
हे का आम्हाला द्या की का असं असतंय काय गागनाळ काय दावा?
गगनाळे बी दावा त्यात.
बघणार.
ए रे दर्या ते.
आज अरे ही घे की.
तेवढा दावा फिक्स.
गगनाळ पडलं खाली गगनाळ.
ए यार काय काय दावा म्हणला काय?
गागनाळ.
सांग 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 सांग. ए यार सांग किला काय काय ए गागनाळ्यात होता किला काय?
बापू दिशा द्या होती दोन. बरोबर का?
ए बस.
एकच बरं. यांना केस नाही बरं याच्यात.
घे ना का?
अशी सगळी कावलेली तावलेली चहा पिते ती. <laughs> हो आम्हाला गागनाळ द्या की.
इथे घ्या, आता इथे घ्या, इथे घ्या, इथे घ्या, इथे घ्या, स्पेशल इथे चहा कशात पिला जातो.
आला का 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 ही स्पेशल माणूस आहे काय?
ए यांना, ए यांना
धर त्यांना.
कार.
बरं ह्याच्यात दोन वाटे.
ए डबा भरून चहा असतो का कुठं?
त्यांना दे बापू, धर त्यांना.
अयो मोठ्या गगना कुठं घातलं छातीत? घे की मग.
त्यांना द्या की, त्या सरासनी द्या मागं.
द्या सारास नेला का कवा तरी. धरा तुमच्याकडे, आम्हाला दाखवा चहा पिताना. चालू आहे शूटिंग.
आणि सांग ही सर चहाचा आस्वाद घेताना
काय सांग
तेव्हा ते घ्या सर.
सांग.
नाही ही वाचा गागनाळ्या द्या आमच्या. देते की नरसाळे इकडे.
यांना बी दे की.
बापू बापू त्यांना दे.
चला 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 इथे बसू.
बस बस बस. हा जोरात काम आहे.
गाड्या चालू नाही.
आता चहा पितोय आम्ही.
लय झाला काय?
चाईचे कसं आहे सांग की.
ए बापू
क्वालिटी चहा केलाय आबांनी. बघू आबा.
त्यांना ते सर चहा घ्यायचा का थोडा?
यांना
जाधव सर चहा चहा थोडा.
इधर क्या हातात.
अरे चहा घ्या चहा.
हे कोणाचं आहे बघ ना. माझा आहे. घे कोणाला तरी घे की.
ए कोण राहिले?
ओ बघ ना. नाही पिलं सगळं.
ए चहा प्या हे कर
सतीश पित्त झाले हा बस बघ ना.
हो.
हे बंद करायचं.